ए धनंजय, कडू कसा करतोय बघितलेस नालायक बोड्याचा.
अगं
हा सरळ बोलायला आले बोलते. ए धनंजय, हे घरात जे चाललंय ते आणि काय कडू गाणे आहेत बरोबर बरोबर याचं.
ए धनंजय, एक एकच ट्यून.
ऐ
धन्या
म्हणून धन्या म्हणतो.
ए तू तू
हा एक हाणतो पहिला. ए धनंजय, हे जे घरात चाललंय ते काय मला अजिबात पसंत नाही. होय, अरे तुला करत्या कसं वाटेल तसं बोलत्या. हा, आणि तुला कळत नाही बायको कसं बोलावं, आवो जावो म्हणून असं बोलावं. हा, सकाळी पण उपीट केलं एवढं एवढं, माणसानं खायचं का काय बघत बसायचं त्याच्याकडं. हा, माणसाच्या गोळ्या असतात, हे असतं ते बघा, खाया नको जरा काय तर खाल्ल्याच्या गोळ्या गोळ्या खात्यात. हा, घे की आता ते खा, ते काय दिलंय बघ ते खा. हिची बायको
बोलणं सोपं असतंय हो, कधी माझ्या जागी राहून करून बघा, कळतंय सगळं. सकाळी उठल्यापासून चालू, बाहेरचं झाडा आतलं झाडा सगळं लोडिंग लोडिंग लोडिंग, असं कापत्यात हातपाय. एवढं मला थकवा येतोय, चहा पण पित नाही मी. काय सांगायचं, कुणाचं आहे काय कौतिक? पडलेला असतोय लोळात तुमचा नल्योक साडे दहा वाजेपर्यंत. मग नेऊन यांना चहा द्या आयता, मग ह्यांनी म्हणणार चार मला बिस्किट, मग ह्यांनासनी चारत बसा, मग तो नाश्ता करायचा, तोपर्यंत सासरी बुवा खाली येतात ते त्याची जुळणा लावायची व्यवस्थित. काय माझं माझ्या जागी राहूनच कळणार ते, काय माझं काय दुःख कुणाला कळणार नाही, आणि तुमच्या लेकाला तर कळणार नाही. मीच लाडावून ठेवले म्हणणार तुम्ही, दुसरं काय म्हणणार?
ही काय बोलत्या? हा, मग तीस वर्ष झाले की लग्नाला, तो आत्ता करतोय अजून करतोय. हा, आणि ही आत्ता आल्या आणि टिम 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 हे करायचं ते करायचं, हे लोटायचं ते लोटायचं. हा, मग कशाला एवढं मोठं घर बघून हे करायचं, पसंत करायचं? हा, हे केलं ते केलं ते केलं, काय आम्ही केलं नाही होय?
होय हो, घर मोठं आहे, बघितलं की घर मोठं आहे, पण ते घर मेंटेन करायला चार बायका पाहिजेत, चार बायका पाहिजेत, चार बायका, एवढं मोठं घर आहे. हा, हे स्वच्छ नाही ते स्वच्छ नाही, घरातला काना आणि कोपरा लक्ष असतंय माझं, हे स्वच्छ नाही ते स्वच्छ नाही सगळं बघत असतोय मी. त्या कामवाल्या बाईला तिच्या मागं राहून राहून सगळं सांगत असतोय मी, ते दिसत नाही कुणाला. किती वेगळी किती मेहनत असते माहितीये का तुम्हाला? वरती जायचं खाली यायचं, तिच्या मागच लागून सगळं करून घ्यायला लागतंय. काय उपयोग नाही, फसले मी, साप फसले. दाखवताना दाखवलं मस्त, चांगला दिखावा दाखवला मला, पण दुरून डोंगर साजरा म्हणतात ना, ते बरोबर आहे. ही मन परफेक्ट बसते तुमच्या पोरावर. हा, फसले मी, साप फसले. सुंदर सोजवळ देखना आणि काय काय सांगितलं मला, सुपारीच्या खांड्याचं व्यसन नाही म्हण, काय काय सांगितलं मला.
होय, फसले फसले.
वा रे वा वा, दाखवताना लई काय काय दाखवलं, पण नाही ना नाही, दुरून डोंगर साजरा, मोठं घर पोकळ वासा.
ऐकून घेत बसलायस ना, कसं बोलायला ती बडाघर पोकळ वासा. हा कसं ऐकून घेतोस तू? आमचं काय बडाघर पोकळ वासा आहे व्हय? फसले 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 काय? आणि काय सासूला पालखीत बसले काय? फसले फसले सासूला पालखीत बसले. हा असलं पोरगा हे बी ऐकून घेते आणि ही बोलत्या वाचा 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 वाचा. लय चार बायका घरात कामाला आहेत, दोन बायका कामाला आहेत, ही सांगत्या. हा ह्याच्या अगोदर काही बायका नव्हत्या, आम्हीच करत होतो. गबस बाबा, तू ऐकून घेतोस गिरण्या आणि आम्हाला सांगतोय. हा बराबर पोकळ वाचा म्हणत्या, हिला काय वाटतंय का नाही? कशाला गावाकडनं चौकशी करून घेत होतं. आणि भाऊ तर पंधरा दिवस पाठ लागला होता करून, घ्या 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 घ्या. हा आणि सांगत्या बडागर पोकळ असा. बघितलीस काय बडागर आहे काय पोकळ असा आहे काय आहे ते? जरा विचार करा आणि मग बोला.
चौकशी करालता म्हणूनच त्याला कळलं होतं बरोबर. मला म्हटलाच होता तो, दाढी एवढं मला वाढून बसले बघ पोरग तिथं, स्वतःकडे काय बघत नसल, एवढी मला मोठीच्या मोठी दाढी वाढल्या. हा आम्ही काय मोठं घर बघून केलं नाही, मस्त चौकशी आम्ही बी केल्या आणि तुम्ही बी केल्यात. मस्त तीन तीनदा बघायला आला होतासा तुम्ही. हा कुणा कुणाला घेऊन आला होतासा?
काय बोलतीस ग? हा तीन वेळा बघायला तू, तीन वेळा बघायला तर असं म्हणत्या. हा माझं पोरग झालतं लड्डू तुझ्यावर फिदा झालतं फिदा, गोरी पान तुझा बुसडा खरा आहे काय खोटा आहे ते बघायला तो का?
अ असा अंगावर धावून आल्यासारखं करायचं नाही लगेच. हा बुचडा खोटा बिटा असं काय नसतंय आणि नव्हतंच. बुचडा बुचडा तुमच्या लेकानच नाही नाही ते हे केलंय. चांगली होती माझी केस, हिथं आल्यावर सगळी वाट लागली. चिंता करून करून विचार करून करून डोक्याला ताप होऊन होऊन केस गेली माझी पाक. कसली चांगली सोन्यासारखी केस होती माझी. बघितलाय का आधीचा फोटो? उगाच काढायचं बुचडा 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 बिचडा काय नव्हतंच. बघायला आल्यावर कोणी बुचडा घालेल काय?
होय बघायला गेल्यावर बसली तीस की एवढी एवढी केस आहे ती दिसाय नको म्हणता एवढा मोठा बुसडा घालून बसली तीस. हा आणि इथं आल्यावर भूती चावली आणि इथं आल्यावर झाली गोरी आणि सांगत्या मला कौतुक मायार्थ. कशाला काय तर पसंत पसंत केली तीस? आम्ही काय पाठ लागलो तर?
पाठ लागा म्हटलं नव्हतं, तुम्हीच पाठ लागला होतासा. हा निरोप आला नाही, निरोप आला राहू दे तिकडे म्हटलं, निरोप येतोय नाही येतोय, मस्त ठिकाणी चौकशी केलासा म्हणून वेळ झाला. हा आणि काय काळा का गोरा असं नव्हतंच. माझ्या माझ्या आईबाबांनी जे पसंत करून दिलं तेच गोड मांडलं मी, कळलं काय? सावळा आणि गोरा असं काय नव्हतंच. मला काय माहिती असला निघल, दाखवताना कसं दाखवलं आणि काय.
हा काय बोलतीस काय माझ्या लेकाला? हा गुन्हाचा आहे म्हणताना पाठ लागला तसा. आम्ही काय चौकशी केलं नव्हतं, आमचा हिरा पक्का होता, हे होता एक नंबरी होता म्हणून पाठ लागून करून घेतलायचा. पंधरा दिवस पाठ लागला आणि करून घेतलायचा. नको मग नको, हे बी घिरणं कुठं गुरी आहे पान आहे म्हणून करून घेतलंय चलव्या बोड्याचं.
असू दे असू दे, लय बीपी वाढून घेऊ नकासा, नाहीतर तुमच्या दोन लेकी आम्हाला विचारत येतील, आमच्या छाताडावर येऊन बसतील.
लिकी काय छाताडावर बसतात? हिच्या आईला झालं ही जाणार नाही लेख, लिकी येणारच की. आणि माझ्या कशाने बीपी वाढतोय? वाढत नाही माझा बीपी, मी मस्त घट्ट आहे. आणि लिकी कशाला येतात बीपी वाढल्यावर? ही लगेच उठली लिकींच्यावर.
मला चहा मिळेल काय?
होय, चहा देत्या घे. तिला दहा वेळा सांगा पाहिजे एक गोष्ट, मग ही देणार मला.
अं, आता सांजेचं उपीट खाल्ल्यात, भाकरी उसळ दही खाल्ल्यात आणि आता चहा देते ढोसायला. ढोसा चहा. माझ्या मैत्रिणीला काल फोन आलता मैत्रिणीचा, म्हटलं अगं बाई एवढ्या रात्री कसला आवाज यायला लागलाय ग, कामवाली बाई एवढ्या रात्री त्या? म्हंटली काय माहितीये काय, म्हंटली नवरा माझा भांडी घासायला लागलाय, असं ठेवायला लागतंय नवऱ्याला, आम्हाला जमलंच नाही का?
जा जा जा, नवरा आमच्या खानदानात थोडं नाही, नवरा भांडी घासा तुमच्या खानदानात असतील. हा चहा दे. नवरा खाल्ल्याला तेवढं सांगायला, आणि सासू काय खाल्ली ते विचारले नाहीस का? आणि हे बी ऐकत बसता इथं.